पहिले लग्न म्हण लहान बालवयात व्हायचे म्हण, खरंय का? बालवयामध्ये म्हणजे
बालवयात म्हणल्यापेक्षा अरे भविष्यकार आणायचा आणि ह्या बाईला मुलगा होणार आहे का?
हां हां हम्म
मग ते ते म्हणलं का नाही, हो मुलगा होणार आहे.
हम्म
दिली मग आपली मुलगी त्याला. मुलगी आधीची असून हो ना, मुलगा मुलगी एवढा एवढे उतावळी होती लग्नाला पहिली.
हम्म वय किती असायचं मुलीचं मुलाचं लग्न जमितानी?
आता मुलगा पोटात आहे आणि मुलगी झालेली या आणि त्यांचं लग्न जुटायलंय.
हां हां हां
मग आता लोक म्हणायचे अरे होच तर तरी दम काढा नाही,
म्हणजे पोटात जन्मलं बी नाही तोपर्यंतच.
पोटात तरच लग्न जमलं होतं.
बर. <laughs> बरं, हे लग्न समजा जमिल्यावर पुन्हा किती दिवसाला व्हायचं लग्न?
<laughs> मग ते जरा असे चलते बोलते झाले, ते खेळायले रस्त्याला की मग लग्न करून टाकायचं.
हम्म. आणि पोरगी नांदायला कोणत्या वयात जायची, किती वर्षात?
पाच सात आठ वर्षाला.
सात आठ वर्षाचं लेकरू झालं की लगेच नांदायला.
हो, नांदाय जायचं, आणायची न्यायची आणायची न्यायची.
बर. हां
तिला म्हणजे ते सासरवाडी वाटतच नव्हती, म्हणजे नकळतच सासरवाडीला लावायची पोरगी.
हां
मग तिला ते सासरवाडी माहेर सारखंच.
असं आहे असं आहे का? तुमचं कोणत्या वर्षात लग्न झालं? तुम तुमचं कधी लग्न झालं?
हा,
क- किती वयाचे होतात?
माझं वय बावीस वर्षात.
हं? बा बावीसशे वर्षी ना. आणि तुमच्या बायकोचं किती वय होतं? आकाचं?
तिचं वय होतं तेरा वर्षे.
तेरा वर्ष. तेरा वर्षी लग्न झालं.
हा हो.
बर. सरकार काही नव्हतं का बुवा असं हे करीत अठरा वर्षे पूर्ण पाहिजेत?
हा हा काही नाही.
तसं काहीच नव्हतं.
हां हां.
बर. आता किती लेकर आहेत तुम्हाला?
आता सात आहे.
सात लेकर आहेत का? भरपूर लेकर आहेत मग.
<laughs> पाच पोरी आणि दोन पोरं.
<laughs> हां. बर, असं आहे का? ते एका एका माणसाला किती लेकर असायचे?
एका एका माणसाला एकवीस.
हम्म.
माझ्या लेखत एकवीस झाले बाबा.
एकवीस लेकर एका माणसाला. आणि किती किती बा किती बायका होत्या?
हो, एकच बायको, एका बायकोला एकवीस.
एका बायकोला एकवीस लेकर? काय सांगतात? आणि एक माणूस किती बा दोन होत्या का?
हा, दोन होत्या काही, दोन.
बर. एका माणूस किती बायका करायचा?
एक एक एका माणसाला माझ्या एकच सहा बायका होत्या.
हम्म. बर.
हां हा,
नांदत होत्या का चांगल्या? भांडण करायच्या का नांदायच्या?
भांडण करायचं कोणची ते गेलेल्या मेलेल्या.
हां हां
एक तर त्यानं मारूनच टाकली होती.
हां.
नंबरभर जमीन गेली त्या बायकोच्या पायावर.
बर.
हां.
<laughs>
<laughs>
आणि पहिलं मग असं नवरा बायकोत भांडण झालं तर असं डिवोर्स, आता जसं नवरा बायकोच फारकत घेतात असं काही होतं का पहिलं?
फारकत, हां, फारकत देत, फारकत घेता येत होती.
पहिलं बी घेतायची? घेता यायचं का?
फारकत घ्यायची आणि फारकत घेतली की त्याची वटे भरून घ्यायची.
हां हां. पहिलं बी होतं.
पहिलं बी होतं.
हुंडा किती आलता तुम्हाला लग्नामध्ये?
हुंडा होय,
हं.
हुंडा आलता ना सहा मासे सोनं
हं.
पालकूर कोसला आणि उजवून देणं.
हं.
हां, पहिलं काय होतं, पहिलं हुंडा नव्हता.
पैसे पैसे नव्हते?
हां, काही नाही.
हुंडा काहीच नव्हता. मग हुंडाची प्रथा आता कसं काय आली तिथून पुढं?
कसं काय झालं की हुंडा मध्ये मध्ये आता आला बिना, आता आता चोरून आहे, आता तरी कुठे हुंडा चोरून द्यायलेत.
हां. बर. आणि कसं तुमचा प्रेमविवाह होता का कसं? आका आधीच आवडेल ती तुम्हाला का लोकांनी जमविलं होतं?
नाही नाही, त्या वक्ताला मायबाप करतील तेच करतील बाबू.
हं.
असं काय बोलायला बाबा जय अगर जाऊन म्हणायला आणि बोलायला तसला ही जडपुरा नव्हताच.
हं. तुम्ही आधी बघितलेलंच नव्हतं आकाला?
हां, नाही नाही,
हां. बघितलेलंच नव्हतं?
गावात असून बघितलं नाही.
हां. काय सांगतात?
हं.
डायरेक्ट लग्नात उभा केली, कसं झालं?
मग डायरेक्ट लग्नातच उभं म्हणजे लगीन जमायला बोलिवलं, पोरग पोरगी बघायला नेत होते ना माणसं बसायचे आणि पोरगी अशी बसायची, बामण लग्न बघायचे.
हम्म. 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 मग आवडली का तुम्हाला?
जमानं सहा पोरी होत्या सासूला आमच्या, सहा पोरी होत्या.
हम्म. हम्म.
तर त्याच्यातून अशा वळीनं बसविल्या, बिन लग्नाच्याच होत्या,
हम्म. सहाला सहा बसविल्या.
सहा बसविल्या.
<laughs>
त्याच्यातून म्हणले बाबा पास करा, करू द्या म्हणले पास पोराला पोरगी.
हम्म.
म्हणले कोणची पास आहे?
हम्म.
मी म्हणलं त्याचं काय, तुम्हाला जी पास आहे ते तुम्ही तुम्ही काय काही माणसं नाही होत का?
हम्म.
नाही नाही, मलाच पास करावं म्याच म्हणून काय,
हम्म.
तुम्ही कोणची संगत करा ना काय त्याला.
हम्म.
नाही म्हणले, तू म्हणल्याशिवाय नाही.
हम्म.
मग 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 लगन बघत का, मग लगन कोणा सगळं निघत आहे काय बघावं लागेल.
हम्म.
मग मग मी म्हणलं ती ती खाल्ला कडी सोडून तिच्या आई हलकून बसली ती या.
हम्म.
हा, खाल्ला कडीच्या वरला कडी पास केली.
हम्म. म्हणजे तुम्हाला आवडली? सहा पैकी एक पास केली. हं.
हा,
हं.
मग पास केल्यावर
लोक पहिले दोन दोन तीन तीन बायका करायचे, तसं तुम्ही एकच कसं काय केली, अजून दुसरी कसं काय नाही केली?
मूर्ख लोक होते.
<laughs>
नाही नाही, ज्याला कळत आहे त्याला एक तरी बायकून दहा तरी बायका काय म्हण बायको करायची.
हो, पण करायचे.
हा, तिला लेकरू बाळ.
मग लग्नामध्ये हुंडा बस्ता हे बांधला होता का नाही?
हो, बस्ता बांधला होता ना.
बस्ता बांधला होता. हुंडा फक्त सहा मासे सोनच दिलं.
हो,
बरं, तुम्हाला आई वडील नव्हते ना?
आई वडील नव्हते, मग आत्याबाईन आत्याबाईचा मालक.
हं. आत्याबाईच्या मालकानीच लग्न जमेल का तुमचं?
हा, त्यांनीच तिथे माझा लय वनवा झालेला आहे. लहानपणी मायबाप मेले, त्यांनी सांभाळ पंचवीस वर्ष सांभाळलं मला आत्याबाईनं.
हम्म.
लग्न करून मस्त त्यांनी वाटत एक लेकरू सुद्धा इथं व्हावा.
मग लोकायला पहिले हे वराड हे कसं जायचं?
गाडे बायलानं.
हम्म. तुमचं तुमचं वराड कसं गेलं?
आमचं वारा आमच्या गावातून आलती ना पंचवीस गाडी.
हम्म. कुठं ना?
हं, इथं बोगरवाडीला.
बर.
हं,
पंचवीस गाड्या घेऊन आलतात. एक एका गाडीत किती दहा एक लोक बसत आहे का?
पंचवीस गाड्या एका गाडीत दोन बसनात, चार बसनात, नुसत्या गाड्या संगाळ्यान जुली येन उग.
हं. नुसत्या गाड्याच घेऊन यायच्या. किती दिवसांनी आधी जायचं वराड?
हा,
किती दिवसांनी आधी जायचं वराड? नवरदेव हळदीला कधी यायचा?
आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी हळदीला बैलगाडी ना?
हा, आणि दुसऱ्या दिवशी पाहुणचार, तिसऱ्या दिवशी लग्न लागलं की निघाले.
दुसऱ्या दिवशी पाहुणचार असायचा?
हां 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 असं नव्हतं.
लग्न नव्हतं डायरेक्ट दुसऱ्या दिवशी? हां.
ये तिकडं आलं आणि लगेच जे- जेवलं लग्न लागलं की लाग पळायचं तसं नव्हतं.
हां.
सात सात रोजाची हळद असायची, सात सात दिवसाची.
काय सांगतात? आधीच लग्नाच्या?
हो.
आणि लग्न झाल्यावर पुन्हा किती अजून?
आणि मग लग्न लग्न होऊन दुसऱ्या दिवशी हळद काढायची, वरात मिरवली की हळद काढायची.
म्हणजे आधी लग्नाच्या आधी जास्त दिवस हळद व्हायची का?
हा, लग्नाच्या आधी जास्त दिवस हळद.
बर. तुमची किती दिवस झाली हळद?
मग त्या वर बापा जर दोघांनी दोघं जर सम समसमान असले का नाही चांगले, की आज माझं जेवण की उद्या तुझं जेवण, हा उद्या त्याचं की परवा दिवशी माझं, असं म्हणजे अं, जवळजवळ चौदा चौदा दिवसाची हळद काढत होते बाबू ईरशिरीनं जेवण.
हम्म. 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 बर. बर. आणि चौदा दिवस वराड तिकडच का?
हा,
चौदा दिवस वराड नवरदेवासोबतच का नवरदेव आधी जायचा?
नाही नाही, मग मग बा गाड्या जायच्या ना, चार दोन माणसं राहायचे, मग आपलं काम कामच माणसं राहायचे.
हां. म्हणजे लग्न झाल्यावर नवरीच्या इकडंच अं, व- हळद लागायची का? झाल्यावर बी नवरीच्या इकडंच नवरदेव?
आणि नवरीच्या इकडंच.
हां, झाल्यावर, लग्न झाल्यावर बी?
लग्न झालं की लगे मग झुपले गाड्या चालले मग
हम्म. आणि नवरदेव नवरी?
नवरदेव नवरी घेऊन जायचे.
आणि लग्नाच्या आधी हळद लागायची म्हणतात होय?
लग्नाच्या आधीच हळद असते.
मग नवरदेव सात दिवसांनी आधी यायचा का?
हा
आणि वराड पुन्हा यायचं लग्न लागायच्या आदल्या दिवशी?
हा, लग्न लग्न लागायचं म्हणलं की त्या दिवशी वराडी यायचं आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी यायचं.
आणि सकाळी लग्न लागले संध्याकाळी की पहाटच गाड्या घेऊन जायची ती.
म्हणजे एक दिवस मुक्काम करायचं. असं आहे का? म्हणजे एक दिवस मुक्काम करायचं म्हणलात ना, दुसऱ्या दिवशी लग्न लागायचं आणि पुन्हा.
हा, हो.
बर. आणि लोक आहेर काय घेऊन यायचे आहेर?
आहे आपल्या आपल्या परीनं, आपल्या आपल्या ह्याला ब भावानं बहिणीला आणायचा.
हां. काय काय होतं तेव्हा आहेर? हो, पण तेव्हा अशा वस्तू नसत्या ना एवढ्या.
हा
तेव्हा अशा वस्तू नसत्या ना आताच्या सारख्या.
हा.
पहिला आहेर काय काय आहेर असायचं मग, पैसे काय?
नाही नाही नाही, पांघुरणं, नवरा बायकोला पांघुरणं.
तेवढंच.
हां, डबे काही नाही.
हे असे डबे हे तसलं काहीच नव्हतं.
मग कोरडा आहेर करायचा कुणी, कोरडे आहेर असत
हां. तर पहिले लोक ते लग्नामध्ये पितळाचेच भांडे द्यायचे, कशामुळं?
पितळाची.
पितळाचे कसं काय? आता कसे लोक स्टीलचे जर्मलचे देते, त्याचं काय कारण होतं?
हा, नाही नाही नाही, ती परतच नव्हती, ब बघाय नव्हतं हे.
हम्म. विज्ञान बी म्हणतंय ना, पितळाच्या भांड्यामध्ये, पितळाच्या तांब्याच्या भांड्यामध्ये ते खायला चांगलं असते साखरेवाल्या पेशंटला, आरोग्याला चांगलं आहे.
हा, रोग होत नाही.
हा, रोग होत नाही.
लई पितळाचं बासन चांगले होते बाबा. अरे त्याच्या आधी तर जुन्या जमान्यात ती इंग्रजांनी चट नेलं नाही तर एक एक सोन्याचं बा.
हं. सर्वांनी हे चॅनल सबस्क्राईब करा.
हां हां सर्वांनी सर्वांनी हे पॅनल सबसाईट करा.
म- म्हणा म्हणा. हं. सबस सबस्क्राईब करा, शेअर करा,
हां. हां, शेअर करा.
शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा.
हां. एका मिनिटात कळवा.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल, जर बाबाला भेटायचं असेल तर काय घेऊन या?
हां. हां.
धोतर घेऊन या, काय घेऊन या?
नाही नाही.
<laughs> हं. का असंच या?
हां, काही तसं म्हणू नये.
असं आहे का? काही घेऊन या म्हणायचं नाही का?
हां हां.
कुणाकून काही घ्यायचं नसतंय का?
बाबाला लांबूनच आशीर्वाद द्या म्हणायचं, कशाला यायला.
जास्त दिवस जगला पाहिजे असं का?
हां.
जास्त आयुष्य लाभावं असं. मित्रांनो, बाबांचे दोन चार व्हिडिओ घेण्यात आलेत आणि आता हे तिसरा चौथा व्हिडिओ घेतोय बघा. तर बाबांनी तुम्हाला सांगितलं की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला बी विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर अजून शेअर करा. अजून जेवढे जास्त व्ह्यूज येतील, जेवढे जास्त लाईक्स येतील, सबस्क्रायबर भेटतील, तेव्हा आम्हालाही प्रोत्साहन भेटेल की अशा बाबांच्या जास्तीत जास्त जे असं ज्ञान जे गुगलवरही नाही, कुठंच भेटत नाही तुम्हाला, असं ज्ञान आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. भलेही काही गोष्टी चुकीच्या असतील, चांगल्या असतील, पण तुम्हाला ह्या मागच्या पिढीतल्या गोष्टी नवीन कधीच तुम्हाला ऐकणार ऐकायला भेटणार नाहीत पुढच्या पिढीमध्ये, ही पिढी गेल्यानंतर. तर ह्या पिढीमधलं ज्ञान आम्ही तुमच्यापर्यंत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही चुकलं असेल माफ करा. बाबा धन्यवाद करा. धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम म्हणो.
राम राम.
हां, परमार्थ करा म्हणा जरा.
परमार्थ करा आणि देव जवळ करा, पुण्य करा, देव जोडतो.
देवधर्म करा म्हणा. हां हां हां
गोड बोला, देव जोडतो.
हां
आणि पुन्हा आत आलेल्या अतिथाला माघारी लावू नका, त्यांना जीव घाला आणि नम्रतेनं बोला, देव जवळ होतो.
हं, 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 हं,
आणि पाप केल्यावर देव लांब जातो, मग आपलं वाईट होतं.
हं. तर बाबांचं मन खूप मोकळं आहे, देवधर्म करतात, परमार्थिक आहेत, माळकरी आहेत. तर बाबांसोबत आपण छान गप्पा झालेल्या आहेत मित्रांनो. धन्यवाद, thank you.